की संभाजी राजे यांना कपटाने त्यांना पकडून देऊन त्यांचा वध करण्यात आला, पण त्यानंतर पेशवाई कशी काय आली, सहज प्रश्न निर्माण होतो.
ते काय म्हणते ते प्रश्न विचारते, प्रश्न विचारते, प्रश्न विचारते नाही तर.
असे अनेक उदाहरणे आहेत. आपल्या शिवरायांनाही इथल्या व्यवस्थेने शूद्र समजून त्यांचा राज्याभिषेक टाळला.
हा.
अशा अनेक गोष्टी आहे. म्हणून त्यांचा खरा इतिहास आपल्याला माहीत असला पाहिजे. या ठिकाणी शिवरायांनी तलवारीच्या धारेवर युद्ध करून स्वराज्य निर्माण केले आणि त्या महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या कलमेने संविधान लिहून आपल्याला बहुजनांना या व्यवस्थेतून मुक्त केले. म्हणून अशा महापुरुषांचा इतिहास आपण ध्यानीमनी ठेवून त्यांचं जास्तीत जास्त आचरण करावं, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आपले व्याख्यानकर्ते श्रीरामे सर हे आपल्याला यावर मार्गदर्शन करतील, एवढं बोलून मी इथेच थांबतो.
म्हणकर, ज्यांच्या दोन ओळीच्या गायनानं विठ्ठल उमप साहेबांची आठवण झाली, ज्यांच्या हातानं चरित्र काव्य प्रकाशित झालं होतं, असे डॉक्टर अमोल श्रीरामे. या ठिकाणी दिलीप.
असते डोक्यामध्ये आणि कशा कशा पद्धतीने एक विचार घेऊन, खरं म्हणजे एकूणच समाज रचनेच्या संदर्भात जेव्हा दोन्ही वक्ते बोलत होते, अमोलजी बोलत होते, आपण सगळ्यांनी ऐकलं, फार सुंदर बोलले दोन्ही वक्ते, की आपण कुठल्या परिस्थितीमध्ये होतो, कसे जगत होतो आणि आज एक समाज केवळ आणि केवळ किती वर्ष झाले धर्मांतर होऊन, एकोणीसशे छप्पनला धर्मांतर झालं, एकोणीसशे छप्पनला धर्मांतर झालं म्हणजे सदुसष्ट वर्ष, केवळ आणि केवळ सदुसष्ट वर्ष, सदुसष्ट वर्षाच्या या कालखंडामध्ये एक समाज कुठून कुठे पोहोचतो बघा तुम्ही, ग्राफ बघा तुमच्या, तुम्ही तुम्ही स्वतःकडे बघा, तुम्ही आपला ग्राफ बघा तुम्ही, की एक समाज सदुसष्ट वर्षामध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचतो आणि तो कसा पोहोचतो आणि कुणामुळे तो पोहोचलेला आहे. केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचा विचार, त्यांनी आपल्याला दाखवलेला मार्ग. बाबासाहेबांनी आपल्याला कुठला मार्ग दाखवला? श्रीरामजी म्हणाले की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले.
विचार मांडलेला आहे. त्याचबरोबर नंतर त्या विचारामध्ये बंडूभाऊ आठवले सर आहेत. त्याच्यानंतर अमोल शिराणे सरांनी प्रचंड अत्यंत विचार चांगला मांडला. त्यांनी असं म्हणलेलं आहे की खऱ्या अर्थानं तुम्हाला जर या भारत बौद्धमय जर करायचं असेल तर भारत बौद्धमय प्रत्यक्षामध्ये साकार होतो का? बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून बौद्धमय भारतच निर्माण केलेला आहे. फक्त बौद्धमय विचाराची आपण कशा पद्धतीने रुजवणूक करावी याचं कार्य आपल्याला करायचं आहे. घराघरामध्ये तुम्हाला संविधान पोहोचायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यात मोठी जबाबदारी या अभियानाची असणार आहे. कारण.
कुठलाही सैनिक फारसं इझिली असं त्या गडावर गडावर चढू शकत नव्हते, पण ही माऊली त्या गडावरून खाली उतरली. तर ते माऊलींचं नाव होतं हिरकणी. तर शिवाजी महाराजांनी तिच्या तिला तिचं स्वागत केलं आणि तिला मानाने सन्मानाने बसून तिची पूजा केली की बा एक लेकरासाठी माय माऊली खाली उतरली. अशा जर माय माऊल्या माझ्या राज्यातली तयार झाल्या तर नक्कीच आपण पूर्ण राज्यावर राज्य करू, असं शिवाजी महाराजांना त्यावेळेस सांगितलं होतं. तर अशाच प्रकारे जर आपल्या जिजाऊ पैदा झाल्या तर शिवबा नक्कीच पैदा होईल अशी मी एक आशा बाळगतो आणि माझे मी दोन शब्द संपवितो. यानंतर डॉक्टर श्रीरामे आपल्याला मार्गदर्शन करतील.